नमस्कार. आज आपण सायबर गुन्हेगारीच्या जगात एका नव्या आणि थोडा चिंताजनक वळणाचा माग काढणार आहोत. Interlock नावाचा एक रॅन्समवेअर ग्रुप आहे, जो म्हणजे आधी वेगळ्या पद्धती वापरायचा.
हो.
पण आता असं दिसतंय की त्यांनी आपला मार्ग बदललाय. एका नव्या, अधिक धूर्त मार्गाने ते सिस्टममध्ये घुसखोरी करत आहेत असं आपल्या श्रोत्यांमधून कळतंय. आजच्या आपल्या या काय म्हणतात त्याला, सविस्तर चर्चेचा उद्देश आहे की या नव्या धोक्याचं स्वरूप समजून घेणं, ते कसं काम करतं, त्यातले बारकावे काय आहेत आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे आपल्यासाठी इतकं धोकादायक काय? विचार करा, म्हणजे आपली एक साधी कॉपी पेस्ट करायची सवय आपल्याला एका मोठ्या सायबर हल्ल्याचं लक्ष्य कसं बनवू शकते. चला, यावर जरा खोलवर बोलूया. तर सूत्रांनुसार असं कळतंय की Interlock ग्रुप आता PHP वापरून बनवलेलं एक नवीन रिमोट ॲक्सेस ट्रोजन म्हणजे RAT वापरत आहे.
हो, RAT.
RAT म्हणजे थोडक्यात एक असं छुपं सॉफ्टवेअर जे हॅकरला आपल्या सिस्टमवर दुरून नियंत्रण मिळवून देतं.
अगदी.
आधी ते जावास्क्रिप्ट आणि Node.js वगैरे वापरायचे, पण मे 2025 पासून हा बदल दिसतोय असं म्हणतायत.
हो, आणि PHP version तर आता जूनमध्ये समोर आलंय. आणि त्याचा संबंध कॉंग ड्युके किंवा लँड अपडेट 808 नावाच्या सायबर गुन्हेगारांशी जोडला जातोय.
पण PHP का निवडलं असावं त्यांनी? म्हणजे जावास्क्रिप्ट किंवा Node.js सोडून PHP?
इथेच त्यांची हुशारी आहे असं मला वाटतं. PHP ही वेब डेव्हलपमेंटमध्ये प्रचंड म्हणजे प्रचंड वापरली जाणारी भाषा आहे.
हो, ते खरंय.
अनेक सर्व्हरवर ती अगदी सहज उपलब्ध असते. याचा अर्थ काय की हे मालवेअर आता जास्त प्रकारच्या सिस्टीम्सना टार्गेट करू शकतं. आणि दुसरी महत्वाची गोष्ट, जी गोष्ट सगळीकडे असते ना, तिच्याकडे संशयाने बघितलं जात नाही सहसा. त्यामुळे होतं काय की सुरक्षा तपासणीत हे मालवेअर पटकन लक्षात येत नाही. हे अगदी गर्दीत लपून जाण्यासारखं आहे आणि यामुळेच ते जास्त धोकादायक ठरतात.
वा, म्हणजे फक्त तांत्रिक सोय नाहीये, तर पकडलं न जाण्याची युक्ती पण आहे यात. बरं, पण मग हे लोकांच्या सिस्टममध्ये घुसवतात कसं? FileFix नावाच्या पद्धतीचा उल्लेख आहे ते.
अगदी बरोबर. FileFix ही पद्धत त्यांच्या आधीच्या क्लिकफिक्सचं सुधारित म्हणजे थोडं ॲडव्हान्स्ड रूप आहे. होतं काय की हॅक केलेल्या वेबसाईटवर एक बनावट CAPTCHA दिसतं. ते तुम्ही माणूस आहात हे सिद्ध करा असं काहीतरी सांगणारं.
हो, ते नेहमी दिसतात असं.
पण इथेच खरी मेख आहे. तिथे क्लिक केल्यावर वापरकर्त्याला रन कमांड म्हणजे विंडोजमधलं रन उघडून क्लिपबोर्डवर कॉपी केलेला काहीतरी मजकूर पेस्ट करायला सांगितलं जातं.
अरे बापरे, म्हणजे कोणतीही फाईल डाउनलोड करायची नाही, काय नाही, फक्त कॉपी पेस्ट.
हो, आणि इथेच सगळ्यात मोठा धोका आहे. सामान्य वापरकर्त्याला वाटेल की हे ठीक आहे, पण जर कोणी असं केलं तर एक पॉवरशेल स्क्रिप्ट आपोआप चालते.
पॉवरशेल, ते तर विंडोजचं शक्तिशाली टूल आहे ना?
अगदी. अगदी. स्क्रिप्ट काय करते तर गुपचूपपणे तो PHP RAT सिस्टीममध्ये इन्स्टॉल करते. सगळं काही वापरकर्त्याच्या एका कृतीवर अवलंबून आहे. फसवणुकीवर आधारित आहे हे.
म्हणजे एकदा का हा RAT सिस्टममध्ये आला, मग काय होतं?
तो काय करायला लागतो?
मग तो लगेच कामाला लागतो. पहिली गोष्ट म्हणजे सिस्टीमची माहिती गोळा करतो.
कसली माहिती?
म्हणजे वापरकर्त्याचे अधिकार काय आहेत, तो सामान्य युजर आहे की ॲडमिन आहे की अगदी सिस्टम लेव्हलचा ॲक्सेस आहे त्याच्याकडे. मग कोणकोणत्या प्रोसेस चालू आहेत, कोणत्या सेवा म्हणजे सर्व्हिसेस रन होत आहेत, कोणते ड्राईव्ह जोडलेले आहेत, नेटवर्कची माहिती काय आहे, हे सगळं तो जेसॉन फॉर्मॅटमध्ये गोळा करतो.
जेसॉन म्हणजे टेक्स्ट फॉर्मॅट?
हो, जेसॉन म्हणजे माहितीची देवाणघेवाण करण्याची एक सोपी टेक्स्ट आधारित पद्धत आहे, जी कम्प्युटर्सना समजायला सोपी जाते. आणि या माहितीचे ते पुढे काय करतात? ही माहिती गोळा झाली की तो त्याच्या रिमोट सर्व्हरशी संपर्क साधतो, ज्याला आपण कमांड अँड कंट्रोल किंवा C2 server म्हणतो, म्हणजे हॅकरचं मुख्य नियंत्रण केंद्र. आणि तिथून तो मग अधिक धोकादायक फाईल्स, जशा की .exe किंवा .dll files download करू शकतो.
म्हणजे अजून मालवेअर.
हो, आणि इतकंच नाही तर यात हँड्स ऑन कीबोर्ड डिस्कव्हरीची क्षमता पण आहे. म्हणजे हॅकर स्वतः सिस्टममध्ये येऊन नेटवर्कची माहिती शोधू शकतो.
स्वतः?
हो, रिअल टाईममध्ये.
रिअल टाइममध्ये?
हो, रिअल टाईममध्ये. जसं की ॲक्टिव्ह डिरेक्टरी किंवा डोमेन कंट्रोलर्सची माहिती काढणं. ॲक्टिव्ह डिरेक्टरी म्हणजे जिथे नेटवर्कमधल्या सगळ्या युजर्स आणि कम्प्युटर्सची माहिती असते.
बापरे.
आणि डोमेन कंट्रोलर्स म्हणजे जे नेटवर्कवरची सुरक्षा आणि लॉग इन वगैरे तपासतात. हे म्हणजे सिस्टममध्ये खोलवर घुसखोरी करून हळूहळू संपूर्ण नेटवर्कवर ताबा मिळवण्याचा प्रयत्न करण्यासारखं आहे.
आणि हे सगळं लपून कसं राहतं? तुम्ही मगाशी म्हणालात की ते पकडले जात नाहीत लवकर.
इथे क्लाउडफ्लेअर टनल्सचा उल्लेख आहे. ते काय आहे? बरोबर, हे खूप हुशारीचं आहे. ते त्यांच्या C2 सर्व्हरशी संपर्क साधायला Cloudflare Tunnel URLs वापरतात, म्हणजे trycloudflare.com वाले URLs.
Cloudflare तर मोठी वैध कंपनी आहे ना?
हो, तीच तर गंमत आहे. क्लाउडफ्लेअर ही एक खूप मोठी आणि विश्वासार्ह वेब इन्फ्रास्ट्रक्चर कंपनी आहे. त्यांचे टनल्स वापरल्यामुळे हॅकरच्या मुख्य सर्व्हरचा खरा IP address किंवा लोकेशन लपवणं सोपं जातं. म्हणजे ते एका वैध सेवेच्या आडून आपल्या घातक हालचाली लपवतात. त्यामुळे सुरक्षा यंत्रणांना, म्हणजे फायरवॉल किंवा अँटीव्हायरसला हे संशयास्पद वाटत नाही लगेच.
म्हणजे सुरक्षा यंत्रणांना चकवा देण्याचा हा एक प्रभावी मार्ग झाला.
अगदी. आणि इतकंच नाही, समजा कधी Cloudflare Tunnel बंद झालं तर बॅकअप म्हणून काही थेट IP address सुद्धा त्या मालवेअरमध्ये कोड केलेले असतात.
म्हणजे प्लॅन बी पण तयार असतो.
हो, आणि सिस्टममध्ये टिकून राहण्यासाठी, म्हणजे कम्प्युटर रिस्टार्ट केला तरी परत सुरू होण्यासाठी ते विंडोज रजिस्ट्री कीज वापरतात. रजिस्ट्री म्हणजे विंडोजची एक सेंट्रल सेटिंग्सची जागा असते.
तिथे बदल करून मालवेअर स्वतःला कायमस्वरूपी सिस्टमचा भाग बनवू शकतं आणि गरज पडल्यास ते स्वतःला बंदही करू शकतात, म्हणजे डिटेक्ट होण्यापासून वाचण्यासाठी.
वाह, काय तयारी आहे!
हो, हे सगळं त्यांची चिकाटी आणि तयारी दाखवतं. आणि यामुळे एक महत्वाचा प्रश्न उभा राहतो की अशा लपलेल्या आणि सतत बदलणाऱ्या कम्युनिकेशन चॅनल्सविरुद्ध आपली सध्याची सुरक्षा यंत्रणा किती तयार आहे?
तर ह्या सगळ्याचा अर्थ काय? म्हणजे थोडक्यात सांगायचं झाल्यास Interlock ग्रुपने एक नवीन, जास्त प्रभावी आणि जास्त चांगल्या प्रकारे लपता येणारा PHP RAT तयार केला आहे.
हो.
आणि तो FileFix सारख्या फसवायला सोप्या पण तितक्याच धोकादायक पद्धती वापरतो. हे स्पष्ट करतं की सायबर गुन्हेगार सतत आपले डावपेच बदलत आहेत आणि खरंच अधिक हुशार होत चालले आहेत.
अगदी. आणि शेवटी एक विचार करण्यासारखा मुद्दा म्हणजे हे सगळं यशस्वी होणं किंवा न होणं हे वापरकर्त्याच्या एका अगदी साध्या कृतीवर अवलंबून आहे, म्हणजे एका कोड स्निपेटला कॉपी करून रन कमांडमध्ये पेस्ट करण्यावर.
खरंय.
याचा अर्थ आपली तांत्रिक सुरक्षा कितीही चांगली असली तरी आपली एकूण सायबर सुरक्षा किती प्रमाणात आपल्या स्वतःच्या जागरूकतेवर अवलंबून आहे. ऑनलाईन जगात वावरताना अशा साध्या वाटणाऱ्या पण अनोळखी सूचनांना नाही म्हणणं किती महत्वाचं आहे हे यातून दिसतं.
अगदी बरोबर मुद्दा.
आणि विचार करण्यासारखी गोष्ट ही आहे की भविष्यात सायबर गुन्हेगार आपल्या अजून कोणत्या अशा साध्या सवयींचा किंवा आपल्या विश्वासाचा गैरफायदा घेऊ शकतील, यावर आपण सगळ्यांनीच विचार करायला हवा.